हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज मी तुम्हाला परफेक्ट ब्लाउजवरून माप कसं घ्यायचं हे दाखवणार आहे. अगदी परफेक्ट पद्धत तुम्हाला इथे मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर कस्टमरने ब्लाउज मापाला दिला तर तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट घेता आलं पाहिजे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी परफेक्ट पद्धत तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर बघा, कस्टमरचा एक ब्लाउज घेतलेला आहे. ह्या ब्लाउजवरून मी तुम्हाला परफेक्ट माप कसं घ्यायचं हे दाखवणार आहे. ब्लाउजवरून माप घेण्याच्या अगोदर तुम्हाला एका पेजवरती किंवा वहीवरती लिहून घ्यायचं आहे की आपल्याला कोणकोणती मापे इथे लागणार आहेत. तर इथे मी बघा या पेजवरती लिहून घेतलेलं आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला इथे पूर्ण उंची घ्यायची आहे, त्यानंतर मागील गळा, पुढील गळा, बाहीची उंची, दंडघेर, शोल्डर, छाती घेर आणि कमर घेर. बघा, एवढी बेसिक मापे आपल्याला कटिंग करण्यासाठी लागतात, तर ती मापे आपण इथे बघणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे ब्लाऊजची, तर त्यासाठी ब्लाऊज पहिल्यांदा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे. तुम्हाला जो पण ब्लाऊज मापाला आलेला असेल तुम्ही सेम या पद्धतीने माप घेऊ शकता. ब्लाऊजवरून माप घेण्याच्या अगोदर तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे, शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर बघा, शोल्डर जर या पद्धतीने असतील तर तुम्हाला हे शोल्डर व्यवस्थित बघा या पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या ब्लाऊजची उंची बघू शकता, मागील भागाची उंची जास्त आहे आणि पुढील भागाची उंची कमी आहे. तर अशा केसमध्ये तुम्हाला मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचं असतं हे सुद्धा लक्षात येईल. तर बघा, मग इथे व्यवस्थित मी ब्लाऊज करून घेतलेला आहे. बघा, तुम्हाला अगदी परफेक्ट लक्षात यावं यासाठी इथे मी एक डायग्राम काढून घेतलेली आहे. यानुसार तुम्हाला अगदी परफेक्ट मेजरमेंट कसं घ्यायचं असतं हे दाखवणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे ब्लाऊजची, बरोबर. पूर्ण उंची मोजताना आपल्याला कधीही समोरून पूर्ण उंची मोजायची नसते, आपल्याला ब्लाऊजच्या मागील भागाची उंची इथे मोजायची आहे. तर बघा, ब्लाऊज पहिल्यांदा व्यवस्थित करून घ्या, ब्लाऊजचे शोल्डर वगैरे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. आलं लक्षात? तर बघा, इथे ब्लाऊज व्यवस्थित मी करून घेतलेला आहे. पहिल्यांदा तुम्हाला मी डायग्रामवरती व्यवस्थित समजावून सांगते आणि त्यानंतर तुम्हाला कसं माप घ्यायचं हे दाखवते. तर बघा, पूर्ण उंची मोजताना आपण शोल्डरपासून ते कमर घेरापर्यंत उंची आपण मोजत असतो, बरोबर. पण या पद्धतीने उंची अजिबात मोजायची नाही. ब्लाऊजची उंची मोजताना आपल्याला ह्या शोल्डरचा मध्य इथे घ्यायचा आहे आणि मध्यापासून कमर घेरापर्यंत आपल्याला उंची मोजायची असते. तर तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते बघा. तर बघा, या पद्धतीने आपल्याला मध्यापासून या पद्धतीने उंची मोजायची असते. तर बघा, आपण शोल्डरच्या ह्या पॉईंटपासून उंची का मोजत नाही याचं सुद्धा कारण आहे. आपण काही वेळा पाव ते अर्धा इंच शोल्डर डाऊन करत असतो, त्यामुळे हे पाव ते अर्धा इंच कमी होतं आणि ज्यावेळेस आपण इथून ब्लाऊजची उंची मोजतो त्यावेळेस आपोआप मग ती ब्लाऊजची उंची कमी भरली जाते. जो ब्लाऊज आपल्याला मापाला आलेला आहे त्या ब्लाऊजचं शोल्डर डाऊन केलेलं आहे की नाही हे आपल्याला माहीत नसतं, बरोबर. अशा केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मधून पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे ब्लाऊजची. चला, तुम्हाला ब्लाउज वरून माप कसं घ्यायचं हे दाखवते. तर शोल्डर तुम्हाला या पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
आणि बघा टेप मधोमध तुम्हाला ठेवायचा आहे शोल्डरच्या आणि तिथून तुम्हाला ब्लाउजची उंची या पद्धतीने मोजायची आहे. ब्लाउज थोडासा खेचून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने ब्लाउजची उंची आपल्याला मोजायची असते. बघा ह्या ब्लाउजची उंची आहे तेरा इंच, तुम्ही बघू शकता. तुमच्या ब्लाउजची जेवढी उंची येत आहे तेवढी तुम्हाला इथे लिहून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पूर्ण उंची लिहून घेते तेरा इंच. आता यानंतर आपल्याला मागील गळ्याची उंची टाकायची आहे. आपण इथे पूर्ण उंची घेतलेली आहे. आता आपल्याला मागील गळ्याची उंची मोजायची आहे. तुम्हाला डायग्राम वरती दाखवते. आता लक्षात घ्या, मागील गळ्याची उंची मोजताना आपल्याला इथून अजिबात मोजायची नाही, कारण असं की जसं तुम्हाला मगाशी सांगितलं पाव ते अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेलं असू शकतं, तर तिथून अजिबात आपल्याला मागील गळ्याची उंची मोजायची नाही. मागील गळ्याची उंची मोजताना शोल्डरच्या मध्यापासून आपल्याला बघा या पद्धतीने उंची मोजायची असते. लक्षात आपल्याला टेप सरळ ठेवायचा आहे आणि टेपने या पद्धतीने आपल्याला उंची मोजायची असते. तर बघा इथून या पद्धतीने आपल्याला उंची मोजायची आहे. तुम्हाला डायरेक्ट ब्लाउजवरती दाखवते. तर बघा पहिल्यांदा आपल्याला शोल्डर व्यवस्थित एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि शोल्डरच्या मध्यावरती टेप सरळ ठेवायचा आहे आणि या पद्धतीने बघा सरळ आपल्याला मागील गळ्याची उंची मोजायची असते. तर तुम्ही बघू शकता साडेआठ इंचावरती मागील गळ्याची उंची आलेली आहे. आलं लक्षात? तर बघा टेप सरळ ठेवायचा आहे आणि या पद्धतीने तुम्हाला ब्लाउजची मागील गळ्याची उंची मोजायची आहे, बरोबर. तर इथे साडेआठ इंच मागील गळ्याची उंची आलेली आहे. आपण इथे लिहून ठेवूया साडेआठ इंच. आता आपल्याला पुढील गळ्याची उंची इथे मोजायची आहे, बरोबर. पुढील गळ्याची उंची मोजताना पहिल्यांदा आपल्याला ब्लाउज व्यवस्थित करून घ्यायचा आहे, शोल्डर एकसारखे करून घ्यायचे आहेत. तर बघा ह्या ब्लाउजच्या मागील भागाची उंची जास्त आहे आणि पुढील भागाची उंची कमी आहे, तरी सुद्धा बघा आपल्याला शोल्डर या पद्धतीने एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला पुढील गळ्याची उंची मोजायची आहे, बरोबर. खाली या पद्धतीने कमी जास्त असेल तर त्याकडे लक्ष द्यायचं नाही, शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच पुढील गळ्याची उंची मोजायची आहे. तुम्हाला डायग्रामवरती दाखवते. तर बघा इथून आपला पुढील गळा असणार आहे, या पद्धतीने आपला पुढील गळा येणार आहे, बरोबर. आता आपल्याला पुढील गळ्याची उंची मोजायची आहे. तर पुढील गळ्याची उंची कशी मोजायची, तर बघा टेप तुम्हाला सेम शोल्डरच्या मध्यावरती ठेवायचा आहे आणि सरळ तुम्हाला या पद्धतीने पुढील गळ्याची उंची मोजायची आहे. आलं लक्षात? तर बघा इथून या पद्धतीने पुढील गळ्याची उंची आपल्याला मोजायची असते. तुम्हाला डायरेक्ट ब्लाउजवरती दाखवते म्हणजे तुमच्या ॲक्युरेट लक्षात येईल. तर बघा शोल्डरचा मध्य इथे घ्यायचा आहे आणि मध्यावरती टेप ठेवून बघा या पद्धतीने तुम्हाला पुढील गळ्याची उंची मोजायची आहे. पुढील गळ्याची उंची मोजताना आपल्याला हुकच्या साईडला आहेत त्या साईडतून आपल्याला उंची मोजायची आहे. बघा या पद्धतीने ह्या साईडला हुक आहेत. ब्लाउजचा पहिला जो हुक आहे त्या हुकापर्यंत बघा आपल्याला या पद्धतीने सरळ पुढील गळा मोजायचा आहे. तर बघा इथे आपल्याला सव्वा पाच इंच पुढील गळा येत आहे, तुम्ही बघू शकता सव्वा पाच इंचावरती आपला पुढील गळा येत आहे. आलं लक्षात? तर जेवढा पण तुमचा पुढील गळा येत असेल तेवढा तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे. तर आपण इथे लिहून ठेवूया सव्वा पाच इंच. व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्हाला अगदी परफेक्ट इथे मी मेजरमेंट कसं घ्यायचं हे दाखवत आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे, त्याच्या अगोदर आपण शोल्डरचं माप घेऊया. तर बघा शोल्डर या पद्धतीने एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि गळ्याच्या साईडून बघा या पद्धतीने जिथे आपण बाही जोडलेली आहे त्या पॉईंटपर्यंत आपल्याला शोल्डर मोजायचा आहे. तर या केसमध्ये अडीच इंच शोल्डर येत आहे, तर आपण इथे लिहून ठेवूया अडीच इंच. तर बघा आपण इथे या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत आपण शोल्डर मोजलेला आहे. आलं लक्षात तुमच्या? तर बघा आपण या पद्धतीने शोल्डरचं माप घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे, बरोबर? तर बाहीची उंची मोजताना आपल्याला बघा इथून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला बाहीची उंची मोजायची असते. आलं लक्षात तुमच्या? जिथे बाही जोडलेली आहे त्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला बाहीची उंची मोजायची असते. आलं लक्षात? तर चला तुम्हाला डायरेक्ट ब्लाउजवरती दाखवते. तर बघा पहिल्यांदा तुम्हाला बाही व्यवस्थित करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने, आणि व्यवस्थित पकडून तुम्हाला बाहीची उंची मोजायची आहे. तर बघा शोल्डर जे आहे ते या पद्धतीने मी करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने बाही पकडून तुम्हाला बाहीची उंची मोजायची असते. तर बघा इथे टेप ठेवला आणि जिथे आपण बाही जोडलेली आहे त्या पॉईंटपर्यंत बाहीची उंची मोजायची आहे. तर इथे पाच इंच येत आहे. दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला बाही इथे मोजून घ्यायची आहे. बाहीची उंची मोजताना दोन्ही साईडच्या बाहीची उंची तुम्हाला मोजायची आहे. तर बघा ह्या सुद्धा बाहीची उंची पाच इंच येत आहे, तुम्ही बघू शकता पाच इंच बाहीची उंची आलेली आहे. आपण इथे लिहून ठेवूया. दोन्ही साईडच्या बाहीची उंची कशामुळे मोजायची असते तर काही वेळा बघा शिलाई मार्जिनमध्ये कमी जास्त झाल्यामुळे बाहीच्या उंचीचं मेजरमेंट सुद्धा कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी दोन्ही बाहीची उंची चेक करायची आहे. तर बघा इथे मी बाहीची उंची लिहून घेतलेली आहे. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला दंड मोजायचा असतो. आलं लक्षात? तर बघा दोन्ही साईडचा बघा या पद्धतीने आपल्याला दंड मोजायचा आहे.
ठीक आहे, तर चला आपण डायरेक्ट ब्लाउजवरती दंडघेर मोजून घेऊया. दंडघेर मोजताना दंडघेर कधीही निम्मा मोजायचा आहे, कारण असं आहे की आपण ज्यावेळेस बाही कटिंगची मापे टाकत असतो त्यावेळेस आपण निम्मा दंडघेर तिथे टाकत असतो, बरोबर. त्यावेळेस आपल्याला अगदी सोपं जावं माप टाकायला, त्यासाठी बाहीचा दंडघेर मोजताना निम्मा दंडघेर या पद्धतीने तुम्हाला मोजायचा आहे. बाहीचा दंडघेर व्यवस्थित करून घ्यायचा आणि या पद्धतीने तुम्हाला बाहीचा दंडघेर मोजायचा असतो. तर या केसमध्ये पाच इंच दंडघेर आलेला आहे. तुमचा जेवढा पण येत असेल तेवढा तुम्हाला इथे मोजून घ्यायचा आहे. दंडघेराचं माप घेताना दोन्ही दंडघेराचं माप घ्यायचं आहे, कारण असं आहे की काही कस्टमरचं दोन्ही दंडाचं माप हे वेगवेगळं असतं, त्यामुळे माप घेताना दोन्ही दंडाचं माप हे वेगवेगळं घ्यायचं आहे. जर सेम येत असेल तर तुम्ही दंडघेर एकच टाकू शकता पाच इंच या पद्धतीने, आणि जर वेगवेगळे येत असतील तर तुम्ही उजवा दंड आणि डावा दंड असं लिहून ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही फिटिंगची मापे टाकाल ब्लाउजवरती त्यावेळेस तुम्ही उजव्या दंडाचं वेगळं आणि डाव्या दंडाचं वेगळं तुम्हाला माप टाकायचं आहे. आलं लक्षात? आता यानंतर आपल्याला छाती घेराचं मेजरमेंट घ्यायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला मी डायग्रामवरती दाखवते आणि त्यानंतर आपण ब्लाउजवरती मेजरमेंट घेऊया. सपोज ही जी लाईन आहे ती आपली हुक लुक पट्टीची लाईन आहे. आलं लक्षात? छाती घेराचं माप घेताना आपल्याला हुक खोलून छाती घेराचं माप घ्यायचं आहे. हुकाच्या साईडने जर मेजरमेंट घेत असाल तर तुम्हाला हुक पट्टी पकडायची आहे आणि लुक पट्टीकडून जर तुम्ही माप घेत असाल तर लुक पट्टी तुम्हाला इथे पकडायची नाही. आलं लक्षात? तर सपोज आपण ही हुक पट्टी समजूया आणि इथून बघा या पॉईंटपर्यंत आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर बघा या पद्धतीने आपल्याला छाती घेराचं माप घ्यायचं असतं. तुम्हाला टेपने दाखवते बघा ब्लाउजवरती. तर बघा इथून आपण या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि जिथे हुकपट्टी आहे त्या हुकपट्टीपर्यंत आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे किती येत आहे, पावणे आठ इंच, बरोबर. आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर लुकपट्टी जी आहे ती सोडून द्यायची आहे आणि तिथून बघा ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा आपलं पावणे आठ इंच येत आहे. लक्षात? तर बघा इथे सुद्धा आपलं पावणे आठ इंच आलेलं आहे. तर पावणे आठ इंच कितीचा चौथा भाग येतो, तर एकतीसचा चौथा भाग पावणे आठ इंच येत असतो. तुम्हाला तसं तर लक्षात येत नसेल तर तुम्हाला टेप बघा या पद्धतीने चार वेळा फोल्ड करायचा आहे. पावणे आठ इंचावरती तुम्हाला टेप चार वेळा या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकतीस इंच इथे येत आहे. आलं लक्षात? तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा मेजरमेंट काढू शकता. तर एकतीसचा चौथा भाग येतो पावणे आठ इंच, बरोबर. तुम्हाला हे जर थोडंसं समजायला किचकट वाटत असेल तर तुम्हाला एक सोपी इथे पद्धत सांगते छातीघेर मोजण्याची. तर पहिल्यांदा हुक तुम्हाला या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. आलं लक्षात?
तुम्हाला डायग्रामवरती पहिल्यांदा दाखवते. तर बघा, पहिल्या केसमध्ये आपण काय बघितलं, आपण इथून ह्या पॉईंटपर्यंत छातीघेर मोजला, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पॉईंटपासून ते कडेच्या पॉईंटपर्यंत आपल्याला संपूर्ण छातीघेर मोजायचा आहे. आलं लक्षात? इथून इथपर्यंत आपल्याला छातीघेर मोजायचा आहे. तर बघा, टेप या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि छातीघेर मोजून घ्यायचा आहे. तुम्हाला डायरेक्ट ब्लाउजवरती दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, ही जी फिटिंगची शिलाई आहे त्या शिलाईपाशी आपल्याला टेप ठेवायचा आहे. तो दुसऱ्या फिटिंगच्या लाईनपर्यंत बघा आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता साडे पंधरा इंच आपला इथे छातीघेर आलेला आहे. आलं लक्षात? तर आपण एक बाजू इथे मोजलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरी जर बाजू मोजायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, साडे पंधरा इंच प्लस साडे पंधरा इंच म्हणजे किती होतं, एकतीस इंच. तर आपला छातीघेर जो आहे तो एकतीस इंच आलेला आहे. आपण दोन पद्धतीने छातीघेर मोजलेला आहे, तर दोन्ही पद्धतीने छातीघेर हा सेमच आलेला आहे, एकतीस इंच, बरोबर. तर आपण इथे लिहून ठेवूया एकतीस इंच. तुम्ही एकतीस इंच किंवा इथे बत्तीस इंच सुद्धा घेऊ शकता. तुम्ही अगदी नवीन शिकत असाल तर तुम्ही इथे बत्तीस इंच घ्या आणि ज्यावेळेस तुम्ही फिटिंगची मापे टाकाल त्यावेळेस तुम्हाला एकतीस इंचावरती फिटिंगची मापे टाकायची आहेत. आलं लक्षात तुमच्या? तर तुम्ही ते बत्तीस इंच सुद्धा घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला कमर घेराचं माप घ्यायचं आहे. तर कमर घेराचं माप घेताना तुम्हाला हुक या पद्धतीने खोलून घ्यायचे आहेत. तुम्हाला पहिल्यांदा डायग्रामवरती दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, आपण इथून ह्या पॉईंटपर्यंत आपण इथे कमरघेर मोजत असतो, बरोबर. जसं आपण छातीघेर मोजला पहिल्यांदा, सेम त्या पद्धतीने कमरघेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा, इथे टेप ठेवायचा आणि या पद्धतीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर किती येत आहे, आठ इंच, बरोबर. आणि लुकपट्टी सोडून आपल्याला या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर किती येत आहे, साडेसात इंच. आता तुम्ही म्हणाल इकडे आठ इंच येत आहे, इकडे साडेसात इंच येत आहे, तर मग कसं करायचं? तर असं जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला अगदी सोपी ट्रिक इथे सांगते. तर बघा, पहिल्यांदा ब्लाउज सरळ करून घ्या या पद्धतीने आणि ही जी लुकपट्टी आहे ती लुकपट्टी आपल्याला सोडून द्यायची आहे. मेजरमेंट घेताना ही लुकपट्टी पकडायची नाही आणि तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे बघा या पद्धतीने आणि सरळ पट्टी आपल्याला कमरेची मोजून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने टेप फिरवत आपल्याला कमरपट्टी मोजून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता अठ्ठावीस इंच आपली इथे कमरपट्टी येत आहे. ही परफेक्ट पद्धत आहे कमरघेर मोजण्याची. नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा, अगदी परफेक्ट कमरघेर येतो. तर इथे हुक लावून घेते आणि कमरघेराचं माप टाकून घेते.
तर इथे बघा अठ्ठावीस इंच कमर घेराचं माप टाकून घेतलेलं आहे. तर बघा अगदी सोप्या आणि परफेक्ट पद्धतीने आपण ब्लाउज वरून मापे इथे घेतलेली आहेत. ही बेसिक मापे आपण इथे घेतलेली आहेत. पूर्ण उंची, मागील गळा, पुढील गळा, बाहीची उंची, दंडघेर, शोल्डर, छातीघेर आणि कमरघेर ही बेसिक मापे आपण इथे घेतलेली आहेत. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी डायग्रामवरती सुद्धा दाखवलेलं आहे की आपण कशा पद्धतीने मापे ब्लाउजवरून घ्यायचे असतात. तर बघा आपण शोल्डरच्या मध्यापासून कमरेपर्यंत आपण पूर्ण उंची मोजून घेतली आणि शोल्डरच्या मध्यापासून खाली सरळ आपण मागे गळ्याची उंची मोजून घेतली. सेम त्या पद्धतीने शोल्डरच्या मध्यापासून आपण सरळ पुढील गळ्याची उंची मोजून घेतली, बरोबर आलं लक्षात तुमच्या. त्यानंतर बघा इथून आपण या पद्धतीने शोल्डर मोजून घेतलेला आहे ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत. त्याच पद्धतीने आपण बाहीची उंची बघा या पद्धतीने मोजून घेतली, ठीक आहे. त्यानंतर आपण या पद्धतीने दंडघेर मोजून घेतला, आलं लक्षात. त्यानंतर आपण छातीघेर मोजण्याच्या दोन पद्धती बघितल्या, बरोबर. तर आपण बघा सरळ छातीघेर मोजून घेतला. त्यानंतर आपण कमरघेर सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने कसा मोजायचा हे बघितलं, बरोबर. तर बघा मग या पद्धतीने तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने डायग्राम सहित ब्लाउजवरून मापे कशी घ्यायची हे अगदी सविस्तर दाखवलेलं आहे, आलं लक्षात. तुम्हाला एक टिप सांगते, लक्षात ठेवा. ज्या वेळेस तुम्हाला कस्टमर मापासाठी ब्लाउज देणार असेल तर फार जुना ब्लाउज घेऊ नका. काही कस्टमर खूप जुना ब्लाउज मापाला देत असतात, त्यामुळे काय होतं आपण तर परफेक्ट मेजरमेंट घेत असतो पण त्यांच्या बॉडीमध्ये चेंजेस तेवढे झालेले असतात, त्यामुळे मेजरमेंट चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे ब्लाउज मापाला घेताना जुना ब्लाउज अजिबात घ्यायचा नाही. तर बघा मग परफेक्ट ब्लाउजवरून माप कसं घ्यायचं हे आपण अगदी सविस्तर बघितलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.